स्वामी समर्थांची प्रेरणादायी कथा. एका लहानशा गावात गोविंद नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं आयुष्य खूप हालअपेष्टांनी भरलेलं होतं. शेतामध्ये फारसं उत्पन्न होत नव्हतं. घरातील मुलांचं शिक्षण चालू ठेवणंही कठीण झालं होतं. सगळीकडे निराशाच पसरली होती. गोविंदने अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग होत नव्हता. एक दिवस गावातील एका वृद्धाने त्याला सांगितलं, अरे गोविंद, अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे परब्रह्मस्वरूप अवतार आहेत. त्यांच्या दर्शनाला जा. त्यांची कृपा मिळाली तर सर्व दुःख नाहीसं होईल. गोविंदला नवीन आशेची पालवी फुटली. तो मोठ्या कष्टाने थोडे पैसे गोळा करून अक्कलकोटकडे निघाला. तिथं पोहोचल्यावर स्वामी समर्थ समाधी परिसरात दर्शनासाठी रांगेत उभा राहिला. त्याचं मन खूप व्याकुळ झालं होतं. स्वामी समर्थांचा दरबार भव्य होता. शेकडो भक्त त्यांच्या चरणी नतमस्तक झालेले होते. गोविंदने डोळे मिटून हात जोडले आणि अंतःकरणातून प्रार्थना केली, स्वामी, माझ्यावर कृपा करा. माझं घर, शेती, मुलं सगळं तुमच्याकडे सोपवतो. मला मार्गदर्शन द्या. तेवढ्यात स्वामी समर्थांनी मोठ्या प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत हसत म्हणाले, अरे गोविंद, तू इतकं का काळजी करतोस? श्रम कर, सत्यमार्गावर राहा आणि माझा नामस्मरण कर. सर्व काही ठीक होईल. गोविंदला त्या शब्दांत अनोखी शक्ती मिळाली. तो घरी परतला. जिद्दीने पुन्हा शेतीला लागला. दररोज स्वामी समर्थ या नावाचा जप करत राहिला. त्याचं मन पूर्वीसारखं निराश राहिलं नाही. त्याच्या मेहनतीला फळ मिळू लागलं. पिकं भरपूर येऊ लागली. काही महिन्यांत त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली. मुलांच्या शिक्षणाची काळजी मिटली. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. लोक विचारायचे, हे सगळं कसं घडलं? गोविंद नम्रपणे सांगायचा, हे स्वामी समर्थांची कृपा आहे. त्यांनी मला विश्वास दिला. गोविंदची ही कथा गावभर पसरली. ज्यांचं मन कमकुवत झालं होतं त्यांना प्रेरणा मिळाली. लोकांनीही स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवायला सुरुवात केली. काळानंतर गोविंदला समजलं की संकट ही आपली परीक्षा असतात. श्रद्धा आणि आत्मविश्वास असेल तर सगळ्या अडचणी सहज पार करता येतात. स्वामी समर्थांनी फक्त शब्द दिले नव्हते, तर त्याच्या अंतःकरणाला चेतना दिली होती. आजही अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनाला हजारो भक्त जातात. त्यांच्या या प्रेरणादायी शिकवणीत एक संदेश दडलेला आहे, मनुष्याने कधीही हार मानू नये आणि भगवंतावर नितांत श्रद्धा ठेवावी. श्रम, सचोटी आणि भक्ती यांच्या जोरावर आयुष्य बदलता येतं. ही गोष्ट आपणही लक्षात ठेवली पाहिजे, कारण अडचणी कोणाचंही आयुष्य चुकवत नाहीत. मात्र संकटातसुद्धा सकारात्मक विचार ठेवला तर समाधान आणि यश मिळतं. स्वामी समर्थांची ही कृपा कथा आपल्याला धैर्य देणारी आणि नव्या आशेने जगायला शिकवणारी आहे. जर अजून अशा कथा हव्याशा असतील किंवा याचं छोटं रूप हवं असेल, नक्की सांगा.